ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
गवळ्याची गुणवंत लेक झाली उपजिल्हाधिकारी. नुकत्याच घोषित झालेल्या एम पी एस सी परीक्षेच्या निकालात सोलापूरची आरती परमेश्वर जाधव ही राज्यात मुलीमध्ये पहिली आली आहे. तिने उपजिल्हाधिकारी पदाला गवसणी घातली आहे. आरतीचे वडील परमेश्वर उर्फ वामन मालबा जाधव, मुक्काम पोस्ट हिपळे, तालुका दक्षिण सोलापूर, हे गवळी म्हणून दूध संकलन करून कुटुंबाचा चरितार्थ चालवतात. परमेश्वर हे वामन गवळी म्हणून ओळखले ओळखले जातात. त्यांनी अत्यंत संघर्ष करून एकोणीसशे नव्वद दशकात वाणिज्य शाखेची पदवी मिळवली आणि एम पी एस सीसाठी प्रयत्न केले, पण वामन जाधव हे एम पी एस सी परीक्षेत केवळ एका मार्काने अपयशी ठरले. तेव्हा त्यांनी दूध व्यवसाय करून आपलं स्वप्न आपल्या पुढच्या पिढीत रुजवलं. भाऊ महावीर मालबा जाधव याला आधी पी एस आय केलं, त्यानंतर मुलगा विनायक वामन जाधव बी डी ओ याला एम पी एस सीत यशस्वी होण्यासाठी पाठबळ दिलं आणि आता मुलगी आरतीने उपजिल्हाधिकारी पोस्ट काढून आपल्या वडिलांच्या अपूर्ण स्वप्नाला यशाचं कोंदण लावलं. ती सध्या नागपूरला मुख्य अधिकारी म्हणून प्रशिक्षण पूर्ण करत आहे.